जिथे श्रद्धा आणि शक्ती आहे तिथे विजय निश्चित आहे. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी, निखळ प्रेमासाठी आणि अखंड सौभाग्याच्या प्राप्तीसाठी जे व्रत केलं जातं त्या व्रताला वटपौर्णिमा असे म्हणतात. वटपौर्णिमा हे व्रत अतिशय पवित्र आहे. वटपौर्णिमा म्हणजेच एक पवित्र सण जो मुख्य स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि सौभाग्य टिकून राहण्यासाठी करतात. हा सण ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला साजरी केला जातो. या दिवशी स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून सावित्री सत्यवानाची कथा ऐकतात व उपवास करतात. वडाचं झाड एक पवित्र शक्तिशाली प्रतीक आहे. वटपौर्णिमा या दिवशी फक्त वडाच्या झाडाचीच पूजा का केली जाते? यामागे धार्मिक, आध्यात्मिक आणि वैज्ञानिक अशी तिन्ही महत्त्वाची कारणं आहे. स्वागत आहे तुमचं आवडत्या उपाय आणि उपासना या चॅनलमध्ये. आज आपण हिंदू धर्मात वटपौर्णिमा सणाबद्दल माहिती घेणार आहोत. हिंदू धर्मात असे मानले जाते की वडाचे झाड त्रिदेवांचे निवासस्थान आहे. म्हणजे वडाच्या झाडामध्ये तीन देवांचा वास असतो. ब्रह्मदेव मुळामध्ये, विष्णुदेव खोडामध्ये, महादेव पानामध्ये. म्हणूनच वडाच्या झाडामध्ये संपूर्ण ब्रह्मांडाचं प्रतीक आहे असं मानले जाते. अशा झाडाची पूजा केल्याने सर्व देवांची कृपा मिळते. वडाचे झाड दीर्घ आयुष्याचे प्रतीक आहे. वडाचे झाड शेकडो वर्ष जगते. आयुष्य खूप मोठं असतं, म्हणून वडाच्या झाडाची पूजा केल्याने पतीचंही आयुष्य दीर्घ, निरोगी आणि सुखी होईल असे मानले जाते. आणि वैज्ञानिक महत्त्व म्हणजेच वडाचे झाड चोवीस तास ऑक्सिजन देते. वडाच्या झाडाच्या सावलीत बसणे आणि झाडाला प्रदक्षिणा घातल्याने शरीर आणि मनाला शांती आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. त्यामुळे वडाच्या झाडाजवळ ध्यान आणि पूजा केल्याने मनोबल वाढते. या सर्व कारणांमुळे वडाच्या झाडाला पवित्र मानले जाते. आता पाहूया व्रत कसं केलं जातं. वटपौर्णिमाच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. नवीन साडी परिधान करून लाल किंवा पिवळे किंवा हिरव्या रंगाची साडी परिधान करावी. साज शृंगार करावा. कुंकू, गजरा, बांगड्या, नथ, मंगळसूत्र घालावे. वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी साहित्य घ्यावे. रोळी, सुती दोरा, हळद, कुंकू, फूल, अक्षदा, दूध, पाणी, दिवा, अगरबत्ती, धूप, आंबे. झाडावर सर्वात आधी दूध पाणी अर्पण करावे. झाडाच्या मुळाजवळ रोळी, कुंकू, हळद, अक्षदा, फुले वाहावीत. धूप दीप लावून घ्यावा. सात फेऱ्या झाडाभोवती घालाव्यात. दोरा गुंडाळत सावित्री आणि सत्यवानांची कथा वाचावी किंवा ऐकावी आणि प्रार्थना करावी, मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घ आयुष्य लाभू दे, अशी प्रार्थना करताना आणि हा खालील मंत्र म्हणावा. सावित्री ब्रह्मसावित्री सर्वदा प्रिय भाषिनी, तेन सत्येन मा पाही दुःख संसार सागरात, अवियोगो यथा देव सावित्र्या सहितस्य ते विनियोगो, तथास्मंक भूयात जन्मे जन्मिनी. वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दन, वटाग्रतु शिवो देव सावित्री वट संश्रिता, असा मंत्र म्हणून सुवासिनींची ओटी भरावी. आता आपण जाणून घेऊया पौराणिक कथा, ती म्हणजे सावित्री आणि सत्यवानांची. अनेक वर्षापूर्वी भद्र देशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला सावित्री नावाची कन्या होती. सावित्री अतिशय सुंदर, नम्र व गुणी मुलगी होती. सावित्री उपवर झाल्यावर राजाने तिलाच आपला पती निवडण्याची परवानगी दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली. सत्यवान हा शाल्व राज्याचा द्रुमसेन नावाच्या अंध राजाचा मुलगा होता. भगवान नारदाला सत्यवानाचे आयुष्य केवळ एक वर्षाचेच असल्याचे माहीत होते. त्यामुळे त्यांनी त्याच्याशी लग्न न करण्याचा सल्ला सावित्रीला दिला. पण सावित्रीने ते मान्य केले नाही. तिने सत्यवानाशी विवाह केला व जंगलात येऊन ती सासू सासऱ्यांची सेवा करू लागली. सत्यवानाचा मृत्यू जेव्हा तीन दिवसांवर येऊन ठेपला तेव्हा तिने तीन दिवस उपवास करून व्रत आरंभिले. सत्यवान जंगलात लाकडे तोडत तोडण्यास निघाला असता सावित्री त्याच्यासोबत गेली. लाकडे तोडता तोडता सत्यवानाला चक्कर आली आणि तो जमिनीवर पडला. यमधर्म तेथे आले व सत्यवानाचे प्राण नेऊ लागले. सावित्री यमाच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली. यमाने अनेक वेळा सावित्रीस परत जाण्याचे सांगितले, पण तिने साफ नकार दिला व पतीबरोबर जाण्याचा हट्ट धरला. अखेर कंटाळून यमाने पती सोडून दिला व वर मागण्यास सांगितला. सावित्रीने सासू सासऱ्यांचे डोळे परत यावे, त्यांची दृष्टी परत यावी व गेलेले राज्य परत मागितले आणि तिला पुत्र व्हावा असा वर मागितला. यमराजाने तथास्तु म्हटले तेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण झाली व सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखाली परत मिळवले म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात व वटसावित्री व्रत करतात.
सावित्रीने शब्दांचे चातुर्य, श्रद्धेची ताकद आणि भक्तीच्या जोरावर यमराजाला नमाव नमावलं. ही गोष्ट केवळ भक्ती नाही, तर नारी शक्तीची आहे. वटपौर्णिमा म्हणजेच केवळ एक व्रत नव्हे, तर आपल्या प्रेमाला, नात्याला आणि समर्पणाला पुन्हा एकदा जिवंत करणारा दिवस. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. उपाय आणि उपासनामध्ये अशाच पवित्र गोष्टी, श्रद्धेचे अर्थ आणि आध्यात्मिक ऊर्जेचा संगम आपण घेऊन येत असतो. त्यामुळे उपाय आणि उपासना चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.